नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे पाच वाजलेत. मी आहे ऑफिसमध्ये. काल एकोणीस ऑगस्ट नालासोपारामध्ये पाणी भरलं आहे, नालासोपारा वसई विरार परिसरामध्ये. आणि आज वीस ऑगस्ट आहे. सकाळी थोडा पाऊस होता, सकाळनंतर म्हणजे दिवसभर थोडा थोडा पाऊस आहे, एवढा पाऊस नाही आहे, पण जे काय पाणी भरलेलं आहे त्याची परिस्थिती जशी आहे तशी आहे. ऑफिस पण आमचं बंद ठेवलेलं, पण कामं एवढी आहेत अर्जन्सीमध्ये, तर ॲक्च्युली प्रॉब्लेम असायला घरातून पण मी मॅनेज करू शकलो असतो, पण कालपासून म्हणजे लाईटच नाही आहे. जी लाईट गेलेली आहे ती गेले दोन दिवस झाले, काल आणि आज लाईट नाही आहे. लाईट नसल्यामुळं सगळी कामं बोंबललेत, त्यामुळं आज ऑफिसमध्ये मी दुपारी बारा वाजता आलेलो. असो मंडळी, परिस्थिती कठीण आहे, या परिस्थितीतून बाहेर पडायचं आहे. होप सो गव्हर्नमेंट याकडे लक्ष देईल. दरवर्षीचा हा प्रॉब्लेम आहे. म्हणजे आता नालासोपारला मी दोन हजार तेवीसला आलो, दोन हजार तेवीस चोवीस पंचवीस तीन वर्ष अनुभवतोय. वर्षातून तीन ते चार दिवस साधारण पावसाळ्याच्या दिवसात तीन ते चार दिवस हे पाणी जसं तसं असतं, पाणी जात नाही. पाऊस गेला तरी हे पाणी पटकन जात नाही आहे. याकडे इथले स्थानिक आमदार कामदार यांनी जरा लक्ष दिलं तर बरं होईल. असो, खूप अंतर्गत गोष्टी आहेत या, जेव्हा बघतील तेव्हा बघतील. तर म्हणजे आता ऑफिसमधून मी चाललेलो आहे घरी. तर आजच्या दिवसाचा थोडा अपडेट देतो तुम्हाला, पाण्याचा नेमका स्थिती परिस्थिती सध्या काय आहे. आता आपण आहोत डेपोच्या बाजूला आपलं ऑफिस आहे, इथून डेपो आपल्याला पूर्ण दिसतो. तर खाली जातो पहिलं, तर तुम्हाला डेपोच्या इथला परिसर दाखवतो. म्हणजे होडीने आपण प्रवास करू शकतो असा सध्या परिस्थिती आहे नालासोपाराची, वसई आणि विरारची. तर चला निघूया. दोन दिवस स्टाफची सुट्टी झाली आहे, तर उद्या कशाही परिस्थितीत ऑफिस चालू ठेवावं लागणार आहे. बघूया, पण पाणी जर असंच राहिलं तर उद्या पण कठीण होणार. बघूया कसं काय होतंय ते. लाईट दोन दिवस नाही आहे, किती त्रास सहन करावा लागत आहे सर्वांना. असं बऱ्याचशा गोष्टी आहेत मंडळी. याकडे मंडळी स्थानिक आमदार कामदारांनी किंवा सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. ही परिस्थिती दरवर्षी येतच असेल तर याकडे लक्ष का दिलं जात नाही तेच कळत नाही. असो, चला निघूया. मला जस्ट या व्हिडिओमधून बाकी काही संदेश वगैरे द्यायचा नाही, कोणाला काही बोलायचं नाही आहे. जस्ट फक्त एक अपडेट हा म्हणून हा व्हिडिओ बघा. तर आता बाहेर जाऊया. तुम्हाला मी इथून आपण राहतो छेडानगरला, तर जे जे एरिया आहे त्या एरियामधला जसं की पाटणकर पार्क झाला, फनपिष्टावाला रोड झाला, झिरो रोड बोलतात त्याला, तो झाला. त्याच्यानंतर पुढे श्री पास्ता झालं, इथं निलेमोरे आहे, निलेमोरेला पण जर आपलं स्टेशन रोडला जाता आलं तर तिकडे की आणि डेपोच्या वगैरेचा परिसर, असा सगळा एरिया आपल्याला या व्हिडिओतून पाहायला मिळेल. चला ऑफिसच्या खाली आलो आहे. तर ही ॲक्च्युली डेपोच्या बाजूची पार्किंग आहे. पार्किंगमध्ये गाड्या पूर्ण अर्ध्या गेल्यात बघा. या असणार आपलं हे एक दीड फूट पाणी असेल. आणि ते पुढचं आहे ना, तो जो एंट्री आहे, जो हा बाजूचा आहे आपला हा डेपो आहे नालासोपारा. नालासोपारामध्ये एंट्री करतो तिकडे कमरेच्या वरती पाणी दिसतं, तिकडे माणसं वगैरे आहेत बरीचशी. आणि या बाजूला हा डेपो, डेपोचं बांधकाम नवीन केलेलं, म्हणजे वर उचलला होता. काय अंदाजाने उचलला होता आणि कशासाठी उचलला होता देव जाणे. समुद्र झाला आहे बघा पूर्ण. म्हणजे एवढं एवढं काम करूनसुद्धा डेपोमध्ये पाणीच आहे तर काय फायदा. ते मग परत जेव्हा उचलणार तेव्हा परत खर्च करणार, परत आपलाच पैसा वापरणार, असं सगळं चाललं आहे. म्हणजे काय नियोजन नसतं कुठलं काम करताना. ॲक्च्युली ही आता ही लेवल आहे, हे लेवल जर मार्किंग केली तर ह्या लेवलने जेव्हा आपण एखादी गोष्ट करणार तेव्हा तिथे पाणी जाणार नाही, कारण दरवर्षी एवढं पाणी तर घुसणारच आहे. असं सगळं काम सगळं चाललेलं असतं. समोरचा हा आपला डेपो, जी आपली साखर पारणाला गाडी येते ती आपल्याला ह्या डेपोमध्ये सोडते आणि इथून आपण रिक्षा करून छेडानगरला जात असतो. तर डेपोची हालत बघताय, आज वीस ऑगस्ट संध्याकाळचे सहा वाजलेत. काल एकोणीस ऑगस्टचा मी अपडेट दिला होता, तर तो पण अपडेट मॉर्निंगचा होता. काल संध्याकाळी थोडं पाणी भरलं, पण आज भरपूरच भरपूर मोठ्या प्रमाणात पाणी भरलेलं आहे. तर हा डेपो, डेपोच्या बाजूचा स्टेशनचा आज परिसर तो पण आहे, तुम्हाला मी दाखवतो. इकडे ही ओम प्लाझा बिल्डिंग आहे आणि ओम प्लाझा बिल्डिंगच फक्त वर असल्यामुळं तिकडे पाणी भरलेलं नाही. मला वाटलं काल आलं असेल पाणी इकडे, आज नाही आहे, थोडंसं पाणी उतरल्यामुळं. आणि इकडे हा बाजूचा पार्किंग एरिया, हा बघा पार्किंग लॉट, हा बाजूचा स्टेशन आहे, नालासोपारा स्टेशन, डेपोच्या बाजूला स्टेशन आहे. आणि इकडचं पार्किंगचं पण एरिया पूर्ण भरला आहे. ह्या ज्या गाड्या राहिल्यात ना त्यांची म्हणजे वाटच लागले, पूर्ण कामच करावं लागणार आहे. झालं असेल असं पार्किंग केले, ज्यानं पाणी भरलं, मग ही गाडी नेणार तरी कशी, मग ती सोडून दिलेली आहे तशीच. ओम प्लाझाच्या बाजूची पार्किंग तर पूर्ण पॅक झालं आहे आणि हा रोड जातो स्टेशनला. त्याची हालत काय आहे बघा, पाणी वाढलं आहे बहुतेक आता. सकाळी आलो तेव्हा एवढं पाणी नव्हतं. सकाळी म्हणजे मी साडे अकरा बाराला आलेलो. आणि मेन काय माहिती आहे का, इकडे पहिल्या एक दिवस दुसरा दिवस ठीक आहे, तिसऱ्या दिवसापासून प्रॉब्लेम असा होतो ना, या पाण्याचा वास येतो भरपूर, म्हणजे मग ते पाण्यातून चालणं पण रिस्की सगळं. आता ही रिस्कीच आहे, पण उद्यापासून या पाण्याचा वास घेवणार नाही, एवढी बिकट अवस्था असते पावसाळ्यामध्ये. पण दरवर्षी हेच असतं, याकडे कोणी लक्ष देत नाही. हा प्लॅटफॉर्म क्रमांक एकच्या बाहेरचा परिसर, इकडे थोडीफार दुकानं वगैरे असतात, तिकडे पण पाणी काही कमी व्हायचं नाव घेत नाही. आज दुसरा दिवस नालासोपारामध्ये लाईट नाही आहे आणि असं बाहेर पाणी आहे. काही काही ठिकाणी कमरेच्या वरती पाणी गेलं आहे, जसं की आमचा तो छेडानगरचा जो एक एरिया आहे शनिदेव मंदिरवाला, तिकडे पण कमरेच्या आसपास पाणी आहे सध्या. डेपोच्या बाहेर आपण पडतो तिथे पण कमरेच्या वरती पाणी गेलं आहे. आणि हा इथून आतमध्ये रोड जातो प्लॅटफॉर्म क्रमांक एकवर, इकडे जातो प्लॅटफॉर्म क्रमांक एकला तुम्ही जाऊ शकता इथून. आणि आपल्याला बाहेर पडायचं आहे मेन ब्रिजला. मेन स्टेशन रोड आहे जो आपला ईस्ट वेस्टला जायला जो ब्रिज आहे, त्या ब्रिजच्या इथून आपल्याला सरळ सरळ चालत जायचं आहे आणि मग पाटणकरला किंवा मग पुढचा जो रोड आहे आपला जो जातो आपल्या छेडानगरला, तो छेडानगर रोडला नाही तर पाटणकर रोडला, कुठल्या तरी रोडला आपल्याला लेफ्ट घेऊन मग जायचं आहे भावेश प्लाझाच्या साईडला. हा स्टेशन रोड आहे, म्हणजे आपण बाहेर पडतो ब्रिजच्या इथून खालून गेलो तर निळे मोरेला. हा वरचा ब्रिज आहे ईस्ट वेस्टचा ब्रिज, म्हणजे गाड्या वगैरे इथूनच जातात. आणि इकडे गेलो आपण की निळे मोरे आहे, मच्छी मार्केट वगैरे या पट्ट्यालाच आहे. तिकडे आतमध्ये पण पाणी बऱ्यापैकी भरलेलं आहे. याच्यावरून अंदाज येत असेल तुम्हाला, या ब्रिजच्या खाली पाणी बघा भरलं आहे, भरपूर आहे पाणी. हे बघा, तर इथे पाणी भरलं आहे. तसंच त्या पाठच्या एरियामध्ये पण बरंचसं पाणी भरलेलं आहे. हे बघा, हा मच्छी मार्केटचा एरिया, इथूनच पाण्याला सुरुवात झाली आहे. म्हणजे फक्त स्टेशनला थोडं जो आहे एरिया, थोडाफार एरिया कमी आहे, बाकी एकदम तलाव झाला आहे सगळा. अच्छा, स्टेशनवरून आपण आता चाललो आहे पंचमुखी हनुमान मंदिराच्या इथे. पाणीच पाणी आहे. हे बघा, रिक्षावाले नेत आहेत रिस्कवरती त्यांच्या. वेस्टवरून इकडे ईस्टला जायला जो ब्रिज आहे त्या ब्रिजवरती पण भरपूर जणांनी पार्किंगच केले. बाईक पार्किंग आहे, रिक्षा, फोर व्हीलर सगळं पार्किंग आहे. कारण हा एरिया पूर्ण भरला आहे, तर बाईक लावणार तरी कुठे. बऱ्याच जणांनी मेन रोडला गाड्या लावल्या आहेत, ते पण आपापल्या रिस्कवर. आर टी ओवाल्याने आले पाहिजेत या वेळेत तरी. हे बघा, बिल्डिंगमध्ये पाणी साचलं आहे. सर आराम हॉटेलच्या बिल्डिंगमध्ये, कल्पना कॉम्प्लेक्स. हे बघा, रिक्षा जातात तसं पाणी बाहेर येते सर्व. लाटा, वेव पूल झाला, वेव पूल. आणि हा इकडे पंचमुखी हनुमान मंदिराचा नाका. पाणीच पाणी, तबाही. तीन ते चार दिवस मला वाटतं आता काय आराम नाही आहे नालासोपारामध्ये. जॉबवर जाणाऱ्यांचे वांदे, लाईट नाही आहे, सगळेच वांदे. हा बघा, हा एरिया कसा झाला आहे. मगाशी तुम्हाला मी दाखवत होतो ना डेपोमध्ये आतमध्ये जायचं रोड, तो इकडे हा रोड. तर इकडे इथूनच पाणी जे भरलं आहे ते भयंकर आहे. तिथून तुम्हाला पुढे जाऊन दाखवतो. हे बघा, हा पूर्ण रोड एकदम जलाशय झाला आहे. तिथून डे एंट्री घेते डेपोमध्ये आतमध्ये जायला एस टी. इथे गाड्यांची पार्किंग लावलं आहे हनुमान मंदिराच्या बाजूलाच. मुकेश कुठं ऑफिस?
ऑफिसला गेलो होतो.
अरे वा, मजा आहे. बिकानेरपर्यंत चल. चला चला, भावाने लिफ्ट दिले अर्ध्या रस्त्यापर्यंत का होईना.
काल इकडचं अपडेट दिलेलं तेव्हा या रोडला एवढं पाणी नव्हतं, म्हणजे डाव्या बाजूला नव्हतं. हा जो फर्निचर प्लाझा आहे, विजय सेल्सची जी लाईन आहे, इकडे मात्र भरपूर पाणी होतं. आज तसं नाही, आज सगळीकडे पाणीच पाणी आहे आणि हे सर्वजण आता ऑफिसमधून वगैरे निघतात. नालासोपारा वसई विरारला जेव्हा पाणी भरतं ना असं, तर ते पाऊस गेल्यावर पण जात नाही आणि मुंबईमध्ये ऑफिसेस चालू असतात, त्यामुळे मग ऑफिसला पण कसं तरी या पाण्यातून मार्ग काढत काढत जावं लागतं. जसं आज आपण आलो, हे पाणी बस होते. ॲक्च्युली प्रॉब्लेम काय की याच पाण्यातून जायचं आणि मग दिवसभर तसंच राहायचं आणि आपल्याला त्रास होणार. आणि गाड्या निम्म्या बंद पण पडतात, कारण इकडे एखादा जर चुकून गेला ह्या पाण्यामध्ये तर मग संपला विषय. आणि आमच्याकडे तर याच्याहून जास्त पाणी आहे. जो शनी मंदिर आहे तिथे, म्हणजे छेडानगर पाटणकर रोडला वगैरे तिकडे आतल्या साईडला भरपूर पाणी आहे. जसं या बाजूला आहे बघा, विजय सेल्सचा जो बाहेरचा एरिया आहे तिकडे तसं पाणी आहे भरपूर, ढोपराच्या वर गेलं आहे पाणी. विजय सेल्स मात्र चालू आहे, मिस्टर डी आय वाय पण चालू आहे, सगळं चालू आहे. माणसं बरोबर चालत आहेत रस्त्याच्या मधोमध, कारण कसं आहे बाजूला कुठे गटर चालू असेल कुठे नाही त्याची काही आयडिया पण नसते. सध्या नालासोपारामध्ये पण टॉवरच्या टॉवर उभे होत आहेत, पण प्रॉब्लेम असा आहे ह्या बेसिक सुविधा सुधारल्या नाहीत तर कठीण होऊन जाईल. चल सावकाश जा. हां चल, मग स्टेशनची सीट वीस रुपयाची पन्नास रुपये, वा बाय, डिमांड सप्लायचा सगळेजण फायदा घेत आहेत. चल बाय. तर इथे हा ॲक्च्युली इथे नाका आहे, या बाजूला पाटणकर म्हणजे पाटणकर मार्ग, या बाजूला फन पिष्ट आहे, झिरो रोड बोलतात त्याला. समोर गेलं तर पुढे मग गावात जातो. काल आपण पाटणकर रोडने गेलो होतो. पाटणकर रोडची पण हालत सध्या बेकार आहे. म्हणजे काल सकाळी गेलो तेव्हा पाणी कमी होतं, मात्र दुपारनंतर जे काय पाणी वाढले, आता ढोपरा इतकं पाणी आहे या रोडला पूर्ण. तर आज आपण सरळ जाऊया. हा जो स्टेशन रोड आहे, स्टेशनवरून जो रोड आला त्या रोडने इकडे सरळ सरळ जाऊया आणि मग पुढे छेडा नगरचा जो लेफ्ट आहे तो घेऊया. इकडे गाड्या अशा पार्किंग केलेल्या आहेत मेन रोडला. सगळं सगळं जलाशय झालेलं आहे. नालासोपाऱ्याच्या आसपास कोणी राहत असाल तर त्यांच्यासाठी तर हा खास व्हिडिओ आहे. कृपया घराच्या बाहेर पडण्याचं टाळा. I know प्रत्येकाच्या काही गरजा असतात, जॉब असतो, कधी कधी घरी भाजी नसते, बऱ्याच काही गोष्टी असतात. तर जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढं करा आणि जमत असेल तर आजच काही खरेदी करून घ्या. प्रॉब्लेम असा आहे, आज वीस ऑगस्ट दुसरा दिवस आहे. उद्या जर हे पाणी नाही कमी झालं तर उद्या या पाण्यामध्ये भरपूर वास येणार, कारण जे जे काय पडलेलं आहे सध्या ह्याच्यात ते सगळं कुजणार. गणपती बाप्पांचं आगमन झालं आहे.
गणपती बाप्पा. इकडे H D F C bank समोर क्रोमा हा स्टेशन रोड म्हणजे सध्या खूप डेव्हलपमेंट चाललं आहे. पण डेव्हलपमेंट होताना या बेसिक गरजा आहेत, या बेसिक गोष्टी आहेत, त्याकडे पण खरंच बघितलं तर बरं होईल. ॲक्च्युली नवीन टॉवर होत आहेत ते हाईट मेंटेन करून ते बांधतायत, म्हणजे जेणेकरून कसं आतमध्ये पाणी जाणार नाही. त्यांनी लेवल घेऊनच सगळं केलेलं आहे. पण प्रॉब्लेम असा आहे की बाहेरचं सगळं जर नॉर्मल नसेल तर एखाद्या शॉपमध्ये कस्टमर तरी कुठून येणार. तर या बाजूला बऱ्याचशा गोष्टी आहेत. हल्दीराम आहे, कोटक महिंद्रा बँक आहे, बर्गर किंग आहे, इंट्यून आहे, तिकडे पण काहीतरी आहे the Belgium waffle, त्याच्यानंतर के एफ सी आहे, वरती क्रोमा आहे, पिझ्झा हट आहे, सगळं आहे. पण प्रॉब्लेम असा आहे खाली एवढं पाणी आहे. वर्षानुवर्ष नालासोपाराकर, वसई, विरारकर सगळे हे सगळं सहन करतायत. हा क्रोमाच्या बाजूचा रोड पूर्ण पॅक झाला आहे बघा. एकही रोड असा वाचला नाही आहे जिथे पाणी नाही आहे. प्रत्येक ठिकाणी पाणीच पाणी आहे. आणि आज दिवसभर एवढा काही पाऊस नाही आहे तरी पण या पाण्याचा काही निचरा होत नाही आहे. तर आपण आता आलो आहे या चौकामध्ये, लक्ष्मीबेन छेडा नाका. तर लेफ्ट साईड मारली ना तर आपण छेडानगर, हनुमाननगरला जाऊ शकतो. मंथन हॉटेल वगैरे आहे, पेट्रोल पंप आहे या बाजूला. आणि हा ॲक्च्युली मेन रोड म्हटलं तर विरार नालासोपारा लिंक रोड. इकडून या रोडने आपण सरळ गेला, इथे बाजूला श्री पास्ता पेट्रोल पंप तिथे पण आहे. आणि इकडून सरळ सरळ गेलं ना आपण तर विरारला जाऊ शकतो. आपल्याला इकडे लेफ्टला जायचं आहे. तिकडची परिस्थिती भयानक आहेच, पण राईट बाजूची पण परिस्थिती बघून घ्या, भयंकर आहे एकदम. हे बघा, हा श्री पास्तावाला रोड सरळ गेलं तर विरार आहे. एक बाईक वगैरे असेल तर पाच दहा मिनटामध्ये पोचू शकता तुम्ही. तो रोड पण पूर्ण म्हणजे पूर्णच जाम झाला आहे. या रोडलाच पुढे म्हाडाचं मोठं म्हणजे कॉम्प्लेक्स आहे बिल्डिंगचं, आणि डीमार्ट वगैरे पण इथे पुढेच आहे यशवंतनगरचा. आणि हा सरळ रोड गेला गावामध्ये, भोयगावला जाऊ शकता, बीच वगैरे तुम्ही फिरू शकता. श्री स्वामी समर्थ मठ आहे पुढे, चक्रेश्वर तलाव आहे, बऱ्याचशा गोष्टी आहेत. कायच्या काय पाणी आहे. हा जो पट्टा आहे ना तर इथे बाजार भरतो पलीकडे सोमवारचा, पाठीमागे ग्राउंड आहे, तर तो एरिया पण पूर्ण पाणी पाणी झाला आहे. म्हणजे रोड कुठला उरलाच नाही आहे. हा पूर्ण स्टेशन रोड आहे ना, पूर्ण स्टेशन रोड जाम झाला आहे असा. ही नवीन बिल्डिंग बनते इकडे इम्पेरियलची, इम्पेरियल लाईफस्टाईल. त्यांनी बघा नवीन बिल्डिंगवाल्यांनी बरोबर ते लेवल मॅनेज करून वरतीच रूम बांधलेत. खालचे जे शॉप्स आहेत ना त्याची लेवल बघा कशी आहे, पायऱ्या चढून तुम्ही वर जाऊ शकताय. म्हणजे फ्युचरचा विचार करून त्यांनी तेवढं केलं आहे. पण प्रॉब्लेम असा होणार आहे, इकडचं जेव्हा लेवलिंग होईल तेव्हा ते वाचले पाहिजेत, म्हणजे झालं.
रात्री पाऊस जर वाढलाच तर कठीण परिस्थिती येईल. जर पाऊस नाही आला रात्री तर पाणी हळूहळू कमी होईल. आणि बरेचसे असे ट्रॅक्टरवाले बघतोय मी जे की फ्रीमध्ये सर्व्हिस देत आहेत. म्हणजे लोकं कुठे अडकलेले असतील किंवा स्टेशन टू घर मेन मेन रोडला तरी कुठे चाललेत काय माहिती. चला मंडळी, ॲक्च्युली मोबाईल मी टाकला आहे बॅगेमध्ये, वरून रेनकोट आहे, परत छत्री पण आहे. तर टायमिंग काय समजत नाही आहे आणि ॲक्च्युली दिवस आता मोठे आहेत, तर घर गाठूया, कारण काळोखाच्या अगोदर घरी गेलेलं कधीही चांगलं. आता लाईट आली उद्या तर ठीक आहे. ॲक्च्युली लॅपटॉपवर काय प्रॉब्लेम होतो, दोन अडीच तास तीन तास एवढाच चालतं, नंतर मग बंद होतो आहे. आणि इन्व्हर्टर वगैरे जे काय होतं तर ते सगळं बंद झालं आहे. जवळपासचा जेवढा जेवढा एरिया कवर करता आला तेवढा सांगितलं आहे तुम्हाला. परत आपण आलो आहे त्याच रोडला, कारण आपल्याला जो छेडानगर मार्ग नाका आहे तिथून आता आतमध्ये जायचं आहे. इकडच्या काहीतरी लाईट्स आल्या आहेत काही काही, आता बघूया आपल्या बिल्डिंगच्या आले का. म्हणजे मगाशी पाच वाजता मयुरीशी कॉन्टॅक्ट झालेलं तेव्हा तर आपल्या एरियामध्ये इकडे लाईट्स नव्हती. स्टेशनला आपल्या ऑफिसमध्ये तर अजून आली नव्हती. हे बघा, रात्रीचं या पाण्यातून चालणं म्हणजे किती त्रासदायक आहे. ही रिक्षा तर बिचाऱ्याची कोणाची तरी पाण्यातच गेली. हा इकडे पेट्रोल पंप आहे, तो पण बंद केला आहे, कारण सकाळी भरपूर पाणी होतं. आज तर थोडंसं उतरलं आहे असं वाटतंय पाणी, कारण सकाळी पेट्रोल पंपमध्ये पूर्ण पाणी होतं. आता थोडंसं कमी झालं आहे. हां, थोडंसं कमी झालं आहे, कारण सकाळी या पायऱ्या दिसत नव्हत्या. तिथे पुढे मैदान आहे, त्या मैदानातून पण हॉस्पिटलच्या इकडे जायला शॉर्टकट आहे, पण ते सगळंच पॅक झालं आहे. आणि हे ॲक्च्युली मी चालतो ही गटर लाईन आहे, पण ती माहिती आहे यावर्षी की ह्यावर्षी बांधले आणि काय ती खोललेली नाही आहे. सकाळपेक्षा बऱ्यापैकी पाणी कमी झालं आहे, चांगली गोष्ट आहे. माझे विचार करा सकाळी किती होतं असेल. स्ट्रीट लाईटचा फरक बघा किती आहे, माणूस चालू तरी शकतो. आणि ॲक्च्युली इथे काय कळत नाही खरं सांगू तर नेमकं गटर किती आहे, पण आहे चार पाच फुटं रुंदी आहे, त्यामुळं मग बिंदास सरळ सरळ चालत गेलो होतं, काही टेन्शन नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, जर इकडचे कोणी असाल, मित्र आणि मैत्रिणीनो, काळजीपोटी सांगतोय, ऑफिसमध्ये जात असाल तर लवकर येण्याचा प्रयत्न करा. लवकर म्हणजे जमलं तर चार वाजताच ऑफिसमधून निघा, जेणेकरून कसे तरी मी सातच्या अगोदर घरी पोचाल. इकडची परिस्थिती बिकट आहे ॲक्च्युली. हा जो छेडानगरचा जो रिक्षा स्टँड आहे आणि तिथून जो पाटणकरला रोड जातो तो आडवा शनिदेव मंदिर आणि साईबाबा मंदिर आहे, क्रिश, त्याच्यानंतर स्टार हॉस्पिटल, हे सगळं आहे या बाजूला. तो रोड भरपूर पाण्याने भरला आहे, म्हणजे इकडे पण एक पाणी कमी नाही आहे, हे कमरे इतकं पाणी आहे, पण तिथे जरा अजून वाढलं आहे पाणी कमरेच्याहून जास्त. तर हा पूर्णच एरिया तसं म्हटलं तर छेडानगर आणि हा आजूबाजूचा परिसर. तर आता जास्त काही शूट करत नाही मी, ऑलरेडी आपण या एरियामध्ये पोचलो आहे. आपण राहतो तो या रिक्षा स्टँडजवळचा भावेश प्लाझा. तर चला आता घरी जाऊया चुपचाप. चला मंडळी, फायनली घरी आलो आहे. काळोख झालं बाहेर, बाहेर काळोख झाला आहे मस्त, अंधार पडला आहे, त्याच्यामध्ये लाईट नाही आहे, त्यामुळे अशा रोडवर चालणं पण तेवढंच रिस्की आहे. त्यामुळे मग पटापटापट घरी आलो. आणि रात्रीचे मी मगाशी पण सांगत होतो, रात्री कोणी जर घरी येत असेल नालासोपारा वेस्टच्या एरियामध्ये, आता ईस्टला पण मला माहिती नाही काय कंडिशन आहे, पण तिकडे पण पाणी बऱ्यापैकी भरलेलं आहे, तर काळजी घ्या स्वतःची. तर चला मंडळी, हा ओव्हरऑल जस्ट एक अपडेटसाठी व्हिडिओ बनवलेला. ऑफिसमध्ये होतो दिवसभर, आता त्या घाण पाण्यातून घरी आलो तर फ्रेश वगैरे पटापट होतो. अवनी आणि मयुरी गेले बाजूला वहिनीकडे, तर ते लोकं पण येतील, जरा फ्रेश वगैरे होतो तोपर्यंत. तर चला मंडळी, पाऊस पडतोय नाही पडतोय, पण या पावसाच्या दिवसात जरा काळजी घ्या, स्वतःला जपा. अर्जंट असेल तरच जा, जमेल तेव्हा ऑफिसमध्ये ॲडजस्ट करायला बघा, अदरवाईज एमर्जन्सीच असेल तर जा. आता बॅकअप आणला आपण, आता उद्या ह्या पाण्यातून तर मी काही ऑफिसला जाणार नाही, बघूया, पण पाणी जरा कमी झालं तर नक्कीच जाऊ. तर चला मंडळी, गणेशोत्सवासाठी पण गावी जायचं आणि सगळं हे सगळं मगजमारी आहे. मी मुंबईवरून मी ॲक्च्युली गावावरून मुंबईला आलो का तर ऑफिसच्या कामासाठी, आणि गेले दोन दिवस वेस्ट गेलेत, एकोणीस ऑगस्ट आणि वीस ऑगस्ट दोन्ही दिवस काय एवढं मोठं खास काम झालेलं नाही. आता उद्या दोन तीन दिवस उरलेत, त्याच्यानंतर परत आपल्याला गावी जायचं आहे. गावचं पण काम आपलं जोरदार सुरू आहे. असो, चला बाय बाय.